पाचोरा नगर परिषद निवडणुकीत प्रभाग 4 व 5 मधून उमेदवारी अर्ज दाखल. प्रा. राकेश सोनवणे, सौ. प्रतिभा सोनवणे आणि राजेश खंडाळे यांना कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त पाठिंबा. पाचोरा नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधून प्राध्यापक राकेश सोनवणे व सौ. प्रतिभा सोनवणे, तर प्रभाग क्रमांक 4 मधून राजेश खंडाळे यांनी आज मोठ्या उत्साहात उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करताना मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहून उमेदवारांना मनोबल दिले. फॉर्म दाखल करण्यासाठी नितीन पाटील, सचिन सोनवणे, सचिन परदेशी, राजमल जाधव, जीतू परदेशी, गणेश कोळी, सागर देसाई, ज्ञानेश्वर धोंडू भोई, सुरेश मोहन भोई, विकी चौधरी, दिलीप न्हावी, मुशा पठाण यांसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. नवक्रांती मित्रमंडळ, साई व्यायामशाळा, साई मंदिर व आठवडे बाजार पाचोरा येथील नागरिक व समर्थकांनी उमेदवारांना शुभेच्छा व आशीर्वाद देत निवडणुकीत यशाची अपेक्षा व्यक्त केली. उमेदवारी अर्ज दाखल होताच परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.